पीएनपी नाट्यगृह नाट्य रसिकांसाठी पुन्हा सज्ज, स्थानिक कलाकारांना हक्काचे व्यासपीठ खुले होणार. अलिबाग तालुक्यातील सांस्कृतिक केंद्र असणारे पीएनपी नाट्यगृह कलाकारांसाठी, नाट्य रसिकांसाठी लवकरच खुले होणार आहे. पीएनपी नाट्यगृहाला 15 जून 2022 रोजी भीषण आग लागली होती. नाट्यरसिकांसाठी पुन्हा एकदा या नाट्यगृहाच्या उभारणीचा संकल्प माजी आमदार जयंत पाटील आणि चित्रलेखा पाटील यांनी दुर्घटनेच्या दिवशीच केला होता. दुर्घटनेमुळे पीएनपी नाट्यगृह 3 वर्ष बंद होते. अनेक नाट्यरसिकांची मोठी निराशा झाली होती. नाट्यगृह पुन्हा उभे करण्यासाठी शेकापचे सरचिटणीस माजी आमदार जयंत पाटील, संस्थेच्या अध्यक्षा चित्रलेखा पाटील यांनी प्रचंड मेहनत घेतली. अखेर कलाकारांसाठी पीएनपी नाट्यगृह पुन्हा उभे राहिले. 7 जुलै रोजी शेकाप सरचिटणीस जयंत पाटील यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या दिवशी नाट्यगृहाच्या नूतनीकरणाचा शुभारंभ होणार आहे. 3 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर अलिबागसह जिल्ह्यातील कलाकारांना, नाट्यरसिकांना हक्काचे व्यासपीठ लवकरच खुले होणार आहे. Pramila Joshi, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.